वेंकटरमणा गोविंदा, अभिषेक प्रिय गोविंदा, श्रृंगार प्रिय गोविंदा, गरुड वाहना गोविंदा, हनुमान वाहना गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, संकटहरणा गोविंदा, पद्मावती प्रिय गोविंदा, लक्ष्मी प्रिय गोविंदा, तुलसी प्रिय गोविंदा, गोविंदा गोविंदा. श्री व्यंकटेश बालाजी भगवान की जय. श्री लक्ष्मी नारायण भगवान की.
पिंपळगाव बसवंत शहरातील चिंचखेड रोड परिसरात असलेल्या श्री व्यंकटेश बालाजी मंदिराचा तिसरा वर्धापन दिन व ब्रह्मोत्सव मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावात संपन्न झाला. यावेळी शेकडो भाविकांनी श्री व्यंकटेश बालाजी भगवान यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी उपस्थित भाविक गोविंदा गोविंदाचा जयघोष करत श्री व्यंकटेश बालाजी भगवंताच्या भक्तीत दंग झाले होते. प्रारंभी सकाळी पहाटे श्री भगवंताचा महाअभिषेक आणि आरती झाली. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता तुलसी अर्चना आणि पालखी प्रदक्षिणा होऊन सायंकाळी 7 ते 8 वाजेच्या दरम्यान श्री भगवंताचा विवाह सोहळा संपन्न होऊन महाआरती झाली. त्यानंतर शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री बालाजी मंदिर व्यवस्थापन समिती आणि बालाजी भक्त मंडळ तसेच परिसरातील ग्रामस्थ आणि नागरिकांनी अथक परिश्रम घेतले.
आज पिंपळगाव बसवंत येथे बालाजी मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आज सकाळपासून खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केले होते. सकाळीच महापूजा झाली होती, त्याच्यानंतर दुपारी 4 वाजता तुळशी अर्चना झालेली, आता संध्याकाळी पूजा झाली आणि आता त्याच्यानंतर आम्ही महाप्रसाद ठेवला आहे. पण आजच्या सकाळपासून आमचा दिवस अति सुंदर गेला आहे. त्याबद्दल आम्ही पिंपळगाव बसवंतील सर्व येथे सर्व समाजातील सर्व थरातील लोक इथे आले आणि येथे त्यांनी पूजेचा आणि महाप्रसाद लाभ घेतला. त्याबद्दल आम्ही बालाजी परिवारतर्फे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आज पिंपळगाव शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये बालाजी मंदिराचा तिसरा वर्धापन दिन या ठिकाणी उत्साहामध्ये साजरा होतोय. अतिशय इथं आल्याच्या नंतर स्वतः आपण तिरुपती बालाजीला गेल्याचा फील सगळ्यांना इथं. अतिशय भाविक भक्त अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी येतात. महाप्रसादाचं, अन्नदानाचं महत्वाचं पुण्याचं काम सगळ्या ट्रस्टी मंडळाने या ठिकाणी केलं. ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम सुद्धा आजच्या या दिवशी या ठिकाणी होतोय आणि गेल्या 3 वर्षामध्ये या बालाजी मंदिर आणि या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन सगळ्या लोकांना मध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा त्या ठिकाणी संचारलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन या ठिकाणी लोक बाहेर पडत असतात.
बालाजी भगवानचे सगळ्यांच्या वर आशीर्वाद त्या ठिकाणी आहे. अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रस्टी मंडळांनी या ठिकाणी नियोजन त्याचं केलेलं आहे. या सगळ्यांना मी आपल्या त्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो आणि बालाजी भगवानचा आशीर्वाद असाच सर्वांवरती सतत राहावा अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
बऱ्याच वर्षापासून आमचं हे स्वप्न होतं बालाजी मंदिराचं, ते बालाजी भगवंतांनीच पूर्ण करून घेतलंय आमच्याकडून. जवळजवळ 3 वर्ष, आता तिसरा वर्धापन दिन झालेला आहे. अतिशय सात्विक आणि धार्मिक कार्यक्रम इथे होतात आणि चांगले संस्कार मुलांवर कसे पडतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या पद्धतीने आमचं इथलं काम चालतं. दान धर्म भरपूर लोकांचं आमच्याकडे देणग्या येतात, त्याच्यावरच आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. भगवंताची अपार कृपा आहे आमच्यावर, एवढं मात्र 100%.
नमस्कार, मी सौ नीलम महेश कुमार राठी, अध्यक्ष महिला मंडळ पिंपळगाव बसवंत. आज येथे श्री व्यंकटेश बालाजी मंदिराचा तिसरा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त पहाटे बालाजी भगवानचा अभिषेक अतिशय उत्कृष्ट प्रकारे झाला. अभिषेक नंतर आरती झाली आणि आरतीलाही लोकांनी आणि महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर दुपारी इथे तुलसी अर्चनाचा कार्यक्रम झाला. तिथे 1008 विष्णूंची नावे झाली. तिथे जवळजवळ 500 एक महिलांची उपस्थिती होती. त्यानंतर पालखीचा सोहळा झाला. पालखीनंतर श्री बालाजी भगवानचे विवाह सोहळा झाला. त्यानंतर आरती झाली आणि प्रत्येक कार्यक्रमाला महिला आणि पुरुष यांची भरभरून वंदनीय उपस्थिती पण होती. उत्कृष्ट प्रतिसाद पण होता त्यांचा सगळ्यांचा आणि एकदम कार्यक्रम छान झाला.